राम राम भावांनो बहिणीनो, आज काय तयारी चालली माहिती का आमच्याली? आज अशी तयारी चालली आहे बघा. हे काय आहे बरं का, काय ह्या आळूच्या पानाच्या वड्या आहे. हे आहे का मस्त कापून काढले, धुवून काढले, त्याला मीठ अहो कापून घेतले हो, असं ते उकलेलं राहते ना ते कापून घेतले, मग धुवून काढले, त्याचे देठ काढून टाकले, आणि मग त्याला मसाला तयार केला, मीठ मिरची लसूण आणि परत बेसन पीठ टाकलं, त्याच्यात पीठ तयार करून घेतलं.
कापून काढले पानं ना. हा हा हा
जिरे असले तर जिरे पण टाकायचे, ओवा टाकायचा, भारी लागत ते चवीला. मग मग तसं पीठ तयार करून घेतलं त्याचं आणि मस्तपैकी एक एक पाण्याला धरून असे लावल्या, उकडून काढल्या आणि आता परतू राहिल्या अक्का ते बघा. तेल टाकून परतायच्या, कडक कडक होते एकदम.
हा.
कोणी कोणी तळून पण काढत बरं का, पण यांना आवडत नाही तळून, ते म्हणतात लय तेल येतं त्याला, मग त्याला तेलकट लय आवडत नाही. मग आम्ही असं परतून काढत तयार. कुणी त्याला तळून आवडत, त्याला तळून आवडत त्या. कुणी कुणी हे बघा पीठ मळले चपात्यांसाठी, अं, चपात्यांसंग पण खायच्या, अन याच्या कोरड्या पण भारी लागायच्या बरं का, पण चपात्यांसंग खायच्या. कुणी कुणी काय करतं आता हे वळाच्या आळू पाण्याच्या वड्या केल्या ना तर काळी रशी तयार करतं, त्याची काळी भाजी तयार करतं नुसत्या, म्हणजे मग नुसत्या वड्या रशी केल्या बा तसं काय.
वड्या रशी म्हणते त्याला.
आता तुम्हाला कशा आवडत्या वड्या रशी आवडत्या का नुसत्या वड्या आवडत्या?
वड्या रशीच भारी लागायच्या. पहिलं जुनं असंच होतं.
हा का?
वड्या रशी करा, त्याच्यात टाकायचं, मग भारी लागायचं ते रशीमध्ये.
हा का?
अरे पण सगळं झालं, पण ह्या वड्या केल्या कोणा?
हा. मी केलेलं नाही, अक्कानच केल्या वड्या.
हा हा, मग असं सांग ना, अक्कानं केल्या.
अहो मी सांगणारच होते ना का अक्कानेच केल्या, मी केल्याच नाही वड्या, अक्काच अक्कानेच केल्या त्या आणि त्याच करतो राहिल्या. मी अजून गॅस जवळ गेले नाही.
तो फक्त बसून खाल्ल्या आई त्या.
आई त्या <laughs> मी पूर्ण करते ना, तुम्ही मला बसून मी म्हणलं आहे ते खाल्ल्या असं आहे. त्या करू राहिल्या, मी खाऊन घेतल्या. आता रानात चाललेले मी कापूस याचायला, त्याच्यामुळे त्या राहिलेल्या पोळ्या आणि एवढ्या वड्या त्याच करणार आहे, परतून पण काढणार आहे आणि पोळ्या पण करणार आहे.
हम्म.
त्याच्यामुळं काय रानातले काम असले का का मग अक्का थोड्याशी मदत करते, पोळ्या बिया करीत राहत्या आणि दिवसभर कापूस याचायचं आहे ना.
हम्म.
मग
तर भावांनो बहिणीनो, दुसरा महत्वाचा विषय असा का आपण जे काल परवा म्हणलो होतो का आपल्याकडं गावरान तूप मिळन, तर तूप तुम्हाला शंभर टक्के मिळन. फक्त आमची अडचण अशी आहे का आम्ही तूप तुम्हाला ते घरपोच करू शकत नाही.
नाही तुम्हाला इथं यावं लागेल, घरून तूप न्यायचं घरून.
हा, आपला पत्ता सांग त्यांना.
हं? राहणार टाकळी भान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
हा, तर आमचा पत्ता आहे.
हा, आणि आमच्या टाकळी भागमध्ये आम्ही साईबाबा मंदिर विचारलं, सांगितलं विचारलं ना तुम्ही तर सांगू शकता, आम्ही साईबाबा मंदिर रोडला राहतो इकडं पुढं.
हा हा कोकणी वस्ती म्हणून आमची वस्ती आहे मोठी.
हा, कोकणी वस्ती. हम्म.
तर तुम्हाला तूप जर लागत असलं गावरान तूप तर आपल्या घरून शंभर टक्के भेटल.
हम्म. हा, आणि याच्यात काय भेस म्हणजे मिक्स कोणतं काही नाही, घरचं राहतं.
मिक्स नाही, आपलं घरचं राहतं. काल केलं ना रे काही
काल केलं पण मग कडवलेलं नाही हो.
कडवलेलं नाही ना? हा बा तुम्हाला सांगतो, आपल्याकडे बेस हे नाही राहत, पुराव्यासहित राहतं. हा बा काल केलंय, अजून कडवाय कडवायचं राहिलं पा.
केलंय पण कडवलेलं नाही.
हा बा हा लोण्याचा गोळा आहे हा.
हम्म. लोण्याचा गोळा आहे ह्यो एवढा. हम्म.
आणि हे पण अक्कानीच अक्काच्या हातानी कडवलेलं आहे.
मग कडवलेलं म्हणजे ताक केलेलं आहे, हे मी कडवणार आहे आज.
हा ताक केलेलं आहे, म्हणजे हे लोणी आहे, लोणी.
हे लोणी आहे आणि हे बघ याच्यात ताक आहे, हे ताक आहे
हा बा ताक, हा बा इकडं ताक आहे. हा,
असं.
तर तुम्हाला शंभर टक्के आपल्याकडं गावरान तूप मिळन, तुम्ही म्हणता तेवढं मिळन बरं का.
हम्म.
फक्त एका दोन दिवस आधी सांगा आणि घरून घेऊन जा, घरून घरून घेऊन, कारण आपल्याच्यानं होणार नाही, पार्सलनी कुरिअरनी आपण देऊ शकत नाही.
हा, घरून घेऊन जा, कारण आहे ना घर पोच होणार नाही. हा, नाही.
तुम्ही आमची अडचण सांभाळून समजून घ्या.
हा,
पण तुम्हाला गावरान तूप एक दिवस आधी सांगा, आमचा मोबाईल नंबर देईन मी तुम्हाला,
दोन दिवस अगोदर सांगायचं म्हणजे कसं बुवा बनवलेलं जर नसलं तर बनवून ठेवू आम्ही.
बनवून ठेवू.
हा.
आणि ह्याच नावाचं म्हणजे gavthi shankar nana याच नावाचं आमचं इंस्टाग्रामला अकाउंट आहे.
हम्म.
इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला मोबाईल नंबर देऊ आणि मग मोबाईल नंबर देऊन तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, आहे का नाही?
हा. हा. हा, आमचं पण आहे का तूप तुम्ही जर खाऊन बघितलं चवीला इतके टेस्टी राहतं, तुम्ही म्हणता नाही गड्या हेच तूप घेऊ आपण कंटिन्यू.
आता ते एवढे फेमस रील स्टार आहे, यूट्यूबर आहेत, सोनूचे मम्मी पप्पा, ते सुद्धा दरवेळेस आले का आपल्याकडून तूप घेऊन जाते.
हम्म.
दोन दोन तीन तीन किलो तूप नेते ते आपल्याकडून.
हा, नेते.
हम्म? हा
या वेळेस आहे का काय झालं, साईबाबाचा काकडा चालू होता ना, मग समाप्तीचा प्रसाद केला, मग एक किलो एक अर्धा पाऊण किलो तूप त्यालाच लागलं. असं दिवाळी झाली, दिवाळीला तूप लागलं आणि मग त्या काय म्हणे आम्हाला तूप पाहिजे, पण अर्धा पाऊण किलोच तूप होतं. म्हणलं आता आहे एवढं घेऊन जा, पुढच्या वेळेस मग जादा राहील, कारण मग आता दिवाळीमुळं मग असं काही बुडून गेलं बुवा.
हा हा
घरचं असल्यामुळं आम्ही खिचडीला याला डाळ भाताला याला असं हा कंटिन्यू ते पदार्थ
म्हणजे आम्ही गावरान तूपच वापरतो, आम्ही ते बाहेरचं दुकानातलं डालडा बिलडा वापरीत नाही.
नाही असं.
तर तुम्हाला जर तूप लागत असलं तर शंभर टक्के घेऊन जा.
हा,
हं. आणि आळूच्या पानाच्या वड्या अक्काच्या हातच्या जर खायच्या असल्या तर नक्की या.
आका बोला त्यांना.
या भाऊ खायला वड्या केल्या मी आज जुन्या पद्धतीच्या. आता नवीन तळून काढी त्या, मी भाजून काढी ते तेल टाकून.
अहो पण परतूनच भारी लागत त्या तळल्यापेक्षा.
हा.
हम्म. तेल ज्यादा तेल येतं ना ते गिळगिळ लागत तेल काटन जास्त हे होतं.
हा, तर व्हिडिओ असाच पाहत राहा.
हा.
तर बघा, हे असं आपल्या तिथं कवठाचं पण एक झाड आहे आणि हे झाड इतकं जुनं आहे का त्याला लिमिट नाही. म्हणजे माझ्या वडिलांचं वय आता जवळपास पंच्याहत्तर ऐंशी, तर त्यांना सुद्धा हे झाड आठवत नाही का आधी कधीचं हे आणि काय आहे म्हणून. तेव्हा नानीनं लगेच कवठं घेतली आहेत, कापूस याचायला चालली, पण कवठं
हे बघा भावा बहिणींनो, कौट इतकं भारी हे, इतकं टेस्टी लागत. याच्या याच्यात आहे का मिक्स म्हणजे गुळ का फोडायचं काढायचं, गुळ टाकायचा मिक्सरमधून गरका देऊन पण लई छान लागतं. अन कवठाची मिरची पण लई भारी लागती. आणि हे असं आहे, एक कौट जर पूर्ण जर खाल्ला ना त्याच्यात एक बी अशी आहे का ती लई आयुर्वेदिक आहे बा. फक्त एक जण कौट पूर्ण खायचं, एका जणानं एक कौट पूर्ण खायचं.
असं हा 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 बा, असं हे गावाकडचं आमचं वातावरण आहे.
हम्म.
हे वासरू सुटलंय आणि डायरेक्ट गवतच खाऊ राहिलंय.
गवत खाऊ राहिले ते, लय भारी पोहू राहिले.
हं तेव्हा ह्या असं कवठीचं जुनं झाड आहे, तेव्हा त्याला किती कवठ आहे पाहिले का?
<laughs> लय चविष्ट आहे म्हणजे.
आपल्याला महाशिवरात्रीसाठी सगळ्यात आवडतं असतं कौठ.
म्हणजे असं काही काही झाडांचे कसे कवठ तुरट तुरट लागत आहे बुवा, चव नाही लागत, लय आंबट नाही राहती.
हम्म.
तशी हे लय एकदम भारी, इतकं भारी लागत ना खरंच गोड आहे.
गोड आहे हा. आणि गावाकडचं वातावरण तुम्हाला दाखवतो. हवा असं चालू आहे आता. हे पहा वासरू गाय, हं हे असं वातावरण आमच्याकडचं आहे. तो आमचा टॉम्प्या आहे. टॉम्प्या चाल, त्या आला. असं वातावरण आहे आपल्या घराच्या पलीकडून. इथं तोडीवाले आलेले आहे राहायला. त्या तिकडं पहा नांगरून पडलंय आणि त्याच्यात पहा बगळे कसे खेळतायत, पाहिले का? असं हे वातावरण आहे आणि हा आपला रस्ता आहे, असा आमचा रस्ता आहे. हां, तर या कधी व्हिडिओ पाहत राहा. नानी चालली कापूस याचायला.
हा.
हा पहा आता नानी चालली कापूस याचायला आणि कापूस याचता याचता तिचा पहा लगेच चाळण्या चुळण्या हे
ही बाजरीची आहे का दादा?
म्हणजे प्रत्येक गोष्टीत
मला लय जाड वाटू राहिली थोडीशी.
बाजरीची.
हा असं चालू आहे तिचं वालं लगेच.
ही गव्हाची ना?
हा घरात सगळं आहे पण हे घ्यायचंच राहतं.
हरभरा.
भाऊ कुठलचे?
निपाणी वडगाव.
निपाणी वडगावचे का?
हो.
आमचे व्हिडिओ पाहता का?
नव्याण्णव टक्के.
नव्याण्णव टक्के पाहता. हा, तर ते सुद्धा आपले व्हिडिओ पाहतात. तर असं चालू आहे त्यांचा व्यवसाय हा. हा आणि नानी घेईन वस्तू त्यांच्याकडून पण खडखड करून घेईन बरं का. मोक
दादा मी खडखड करून घेते तुमच्याकडून वस्तू.
कधीच नाही, कधीच नाही.
मोकळ्या मनानं घ्यायचीच नाही ती, मला माहिती आहे ना, ती येडी हळद आहे, त्याच्यामुळं असं चालू आहे.
तर भावांनो बहिणीनो व्हिडिओ पाहत राहा. तर फायनली नानी आली कापूस याचायला. हां, हे चालू आहे तिचा मेकअप.
मग आपण शेतकरी, मग शेतकरी आपण, मग काय काम करायला लाजायचं? आपल्या शेतात काम कोण करेल मग?
हम्म असं हां, तर कापूस याचायचं काम चालू आहे.
आपण नाही करायचं मग कोण करायचं? मग हम्म
शेतकरी जीवन आहे, कापूस याचावंच लागन तर पैसे भेटतेन, पण कापसाला भाव नाही, अजिबात कापसाला भाव नाही राहिला.
हम्म <laughs>
असा सोन्यावानी आता हा कापूस किती फुटलेला आहे पहा. आणि मजूर लावून जर कापूस याचायचं म्हणलं तर काय किलो आहे रे आता?
कोणी म्हणतो बारा, कोणी म्हणतो पंधरा, असं काहीतरी आहे.
मग पंधरा रुपये किलोना जर कापूस याचायला द्यायचं म्हणलं तर शेतकऱ्याला काय राहतं?
हम्म हम्म
एका पंधरा रुपयानं जर दिलं तर एका क्विंटल मागं दीड हजार रुपये,
पंधराशे रुपये लगेच जाते ना.
पंधराशे का दीड हजार,
दीड हजार काय पंधराशे काय एकच रक्कम आहे पण.
नेमकं किती
हा एकच रक्कम आहे अहो ती.
असं आहे का?
हा फक्त जास्तीची बोलण्याचं हे राहतं.
हम्म हम्म हम्म.
हम्म
तर एवढा कापूस फुटलेला आहे पहा तुम्ही. हम्म, मजूर मिळत नाही, शेतकऱ्यांनी त्याच्या घरच्या पद्धतीनंच याचायचा, त्याच्या पद्धतीनंच त्यांना असं हे चालू आहे पहा.
हम्म मग एवढं जर गेलं हा क्विंटल मागं जर आज पंधराशे रुपये जर गेले तर मग शेतकऱ्याला काय राहतं खाली?
हम्म हम्म
आणि आणि मग मग त्याच्यासाठी भावा बहिणींना आम्ही घरीच कामं करू या असे शेतकरी आपण खुरपण्या टोरपण्या कापूस वेचणं आपण घरीच कामं करतो, घरच्या घरीच कामं करतो आम्ही.
काहीच नाही राहत ना, घरच्या घरीच ना. हां, घरी केलं तरच परवडतं, नाही तर परवडत अजिबात नाही.
बघा मग. हम्म मग आता
आता तुम्ही पहा हा कापूस काय भाव चालला आहे आणि इथून पुढं लोक ब्रँडेड कपडे पहा तुम्ही, म्हणजे कापसाचा भाव ठरवायचा अधिकार शेतकऱ्याला नाही आहे, पण ब्रँडेड कपड्याचा होलसेलच्या दुकानात भाव ठरवायचा अधिकार त्या मालकाला आहे.
हम्म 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 हा मग तसंच असतं ते.
बरोबर आहे की नाही? हां.
असं आहे ना, आपण काय फक्त कष्ट शेताचे शेतकऱ्याचे आहे का पहिल्यापासून सगळ्यांनी नुसतं कष्टच घेतले.
हम्म
कोणता माल केला ना तर शेतकरी माल पिकवतो, चांगला आणतो, तो तयार करतो आणि भाव कोण ठरवित?
हम्म मालक.
व्यापारी.
हां, तर पहा हे आमचे तोडीवाले भाऊ आहे, आपल्या इथं ऊस तोडायला आलेले.
<laughs> असं आहे ना. हं?
कुठलचे तुम्ही?
मालेगाव.
मालेगाव. अरे बाप, काय पाणी चालवलं?
हा.
मला वाटलं पेट्रोल आहे.
नाही नाही.
हां, किती राहिलं ऊस तोडायचा अजून? थोडा राहिला ना. तर ऊसाला बी तोड चालू आहे आपल्या, नाही बरं का चुलत्याच्या, आपल्याकडे कुठं ऊस आहे.
हं.
हां, तर अशा पद्धतीनं हे काम चालू आहे मस्तपैकी, ओकेमध्ये आहे, आहे का नाही?
मग
तर व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ आम्ही दररोज टाकीत राहतो.
हम्म
हम्म?
है की नाही?
बरोबर आहे ना.
हां, तर आजचा हा ब्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हा
म्हणजे आळूच्या पानाच्या वड्या खायला या, तूप भेटन तुम्हाला आणि कापूस बी भेटन आणि कवटं पण भेटन.
हा कापूस पण भेटल, कवठं पण भेटतील. <laughs>
हां, तर अशा पद्धतीने हे चालू आहे आमचं काम.
हा
हे बघ किती कापूस फुटलाय. हम्म
आपलं गावाकडचं वातावरण आहे, तुम्हाला कसं काय वाटलं ते पण सांगा बरं का.
हां, हा असं आमचं गावाकडचं वातावरण मस्तपैकी आहे.
हम्म.
हां, तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.